बबिता, ए बबिता, काय करू राहिली काय माहिती घरात? अगं बाहेर ये ना ग बबिता.
अरे सखूबाई, <laughs> काय हो, काय म्हणता? हा सखूबाई, काय म्हणता बोला.
अगं काय म्हणता काय म्हणता करता, तुम्हाला तर काही चिंता घोर काहीच नाही बाई. अं? पंढरपूरला जायचं की नाही आपल्याला?
जायचं ना, जायचं तर खरी, म्हणून तर आपण लोणावळ्याला गेलो नाही. हं?
अगं तर हो, मग मी तेच म्हणते ना, तर आपल्याला आजच निघावं लागेल ना मग. हं? आज निघावं लागेल ना आपल्याला, तेव्हा आपल्याला दर्शन भेटेल ना उद्या लवकर पाठत जाऊन, मग बारी लागावं लागेल तिथं काय.
अं, हा हो ना बाई, हो आजच निघावं लागणार आहे ना बाई. बाई बाई बाई, तयारी करायची बाकी ना बाई माहीत. हं?
काय तयारी करायची की त्याच्यात बॅगा तर भरलेल्याच ना याच्या आपल्या लोणावळ्यात जायच्या. अं? तर इतके तर कपडे बी लागत नाही, मग ज्या अंगावरचे तेच घ्यायचे आणि एखादा साडी बिडी काही घ्यायची सोबत तिथं बदलायला, फक्त सकाळी सकाळी दर्शनाच्या वेळेस आंघोळ करून जायचं अं, मंदिरात बारी लागायचं. एवढं एक कपडा एकच काही नाही, साडी ड्रेस काही बुवा, एकच घ्यायचं फक्त.
अं, हा बुवा, हा बरोबर आहे, तयारी तर काही करणार नाही एवढी. ठीक आहे मग अं, निघूया आजच.
हा तर मग सगळ्याच येणार म्हटलं का ना? हं? सगळ्याच म्हटलं तर येणार आहे, तर क्रुझर लावू म्हटलं मग एक काय.
हा क्रुझर बसून दहा पंधरा जणी जरी असल्या आपण तरी क्रुझरमध्ये बसून जाते बा सगळ्या.
बरं बरं ठीक आहे मग चल राधाकडं त्याच्याकडं जाऊ, रिंकूकडं त्याच्याकडं, राणीकडं, आणि त्यांना पण म्हणू ना मग हं? की आवरा म्हणून किती वाजता निघायचं बुवा. मला वाटतं अं, निघावं आपण अं, तीन चार चार वाजता जर निघलं इथून संध्याकाळी तर चार चार म्हणता म्हणता सगळ्या जमा सर पाच वाजते, निऊ निऊ सर सहा वाजते. चारचा टाईम सांगा सगळ्याला जमा व्हायला काय.
सहाला जरी निघलं तर सकाळी सकाळी लोक आपण अं, चार पाच पाच सहा तासात पोहोचतो पंढरपूरला नाही का? सकाळी सकाळी जरी पोहोचलो आणि बारीला लागलं तर लवकर नंबर येईल ना आपला काय.
तर हा मग मी पण तेच म्हणते ना मग. ठीक आहे चल मग राणीकडं अन त्याच्याकडे सगळ्याकडे जाऊ, आवरा म्हणून अं, चार वाजे लोक.
झाला बरं. राणी, ए राणी,
अरे कुठे गेली राणी?
अ- अरे तुम्ही दोघी अं, काय सखूबाई काय म्हणता? या ना बसा. नाही बाई बसायला नाही आलो आम्ही. अं, हा अं, काल मग काय आल्या ते पंढरपूरचं जायला विचारायला आले ना. हो ना, तर मग मी पण फोन करणार होते हो सखूबाईला की बुवा कधी जायचं म्हणून पंढरपूरला, आजच निघायचं का उद्याच निघायचं सकाळीच म्हणून चार वाजता, असं चाललं होतं बाई.
अगं नाही नाही, आजच निघू आपण, आजच कसं चारला तयार आहे. क्रुझर गाडी लावू, म्हणजे लावल्यासारखी जे बोल बोललेले मी त्या क्रुझरवाल्याला की आम्हाला पंढरपूरला जायला येशील का बुवा, तर तो तयार झाला. तर सगळ्यांनी भा पैसे जमा करून आपण तिचं ते भाडं काय ते देऊन टाकू.
हो हो चालतं ना.
तर मग आवर आणि कसं सकाळी सकाळी चारला जर निघलं इथून तर जाऊ सर संध्याकाळ होईन आणि मग दर्शन कधी होईन एवढ्या गर्दीत. तर आज निघलं तर सकाळी सकाळी पोहोचू आपण तीन चार वाजेला तिथं, तर बारीला लागता येईन, तर आपलं कसं आपण दुपार लोक दर्शन होईन ना मग. हं, लवकर नंबर लावला लावला तर बारीला लवकर दर्शन होईन. हं? काय म्हणते?
अं, हो हो चालतं चालतं, ठीक आहे मग.
बरं आम्ही येतो मग ते त्या यांच्याकडून जाऊन, रिंकूकडं, राधाकडं, हं? गोदाकडं सगळ्याकडून. हं?
अं, हो हो मी पण येते ना, चला मला बी काही काम नाही आता घरी, चला येते मी बी सोबत.
बरं मग मग चल.
राधा, ए राधा, अहो मी इकडे इकडे मी इकडे बा. आता नाही इकडून कुठून आली का? <laughs> आम्ही त्या घरात डोकून पुरल तुला, तू इकडून आली मागून होय. अहो इ- इथं उभी होते मी हिच्याजवळ, आपल्या रिंकूजवळ. अं, असंच कचरा टाकायला गेले आणि राहिली तो बी खरकट पण टाकायला गेले पन्नी घेऊन, पन्नीतले मोठं खरकट झालं, वास सुटला आतले घाण, मग गेलते. बोला काय म्हणता? अगं पंढरपूरला निघायचं ना, त्याची तयारी करायची की नाही तुला? काय यायचं की नाही? माय बी यायचं नाही तर काय, लोणावळ्याची ट्रिप कॅन्सल केली ना पंढरपूरसाठी, मग यायचं म्हणजे काय, यायचं नाही म्हणजे काय, यायचंच आहे.
हो तर मग संध्याकाळी चारला तयार राह, यासाठी आलो आम्ही सांगायला.
असं असं चार वाजता निघायचं इथून आज, आज चार वाजता होय. मला वाटलं होतं सकाळी सकाळी निघून चारला. हं?
नाही, सकाळी निघलं तर जमणार नाही, कारण अं, आज निघलो ना चारला, तर आपण निघून निघून सरकन पाच सहा वाजते, तर मग तिथं पोहोचायलाच वाजन सकाळचे तीन चार, तर मग तेव्हा आपण बाहेरला नंबर लावला तेव्हा आपलं दर दुपार लोक दर्शन होईल, संध्याकाळ लोक आपण घरी येऊ शकतो वापस, असं म्हणतो तुम्ही.
हो हो, ए, बरोबर आहे तुमचं बी सगळं बरोबर आहे. ठीक आहे, चार वाजता तयार राहते मी. ठीक आहे चालतं. तसं पण आपल्या लोणावळ्याच्या बॅगा बिगा भरलेल्याच होत्या, त्यात काही तयार व्हायचं नाही. हं? मला वाटतं फक्त एक ड्रेस घेऊन लागेल, काही साडी बिडी काहीतरी नाही का, जास्त काही घ्यायचं काम नाही. एक अं, समजा इथून गेल्यावर अं, इथून आंघोळ, आज तर आंघोळ करायला जाईन आपण, मग इथून तिथं पोहोचल्यावर तिथं आंघोळ करायला लागेल ना, नाही का, शुद्ध होऊनच जावं लागेल मंदिरात.
अगं हो तर मग एखादा ड्रेस की सोबत साडी नाही तर ड्रेस काहीतरी उद्याच्या घालायला सकाळी सकाळी. हां चल मग रिंकूकडं आणि त्याच्याकडे पण जाऊ, चल काही काम नसेल तर तिला पण सांगू नको की चार वाजता तयार आहे म्हणून.
बरं ठीक आहे ठीक आहे. मग हो चला चला. ओ चंदाबाई, चंदाबाई, अरे काय ग आता नाही सगळ्या सगळ्या कुठं निघाल्या वा? चार चौघी पण तुम्ही? <laughs> काही नाही, असंच निघालो. ए, पंढरपूरला यायचं तुम्हाला बाई? मग यायचं नाही तर काय, वा वा वा, म्हणजे काय तुम्ही चालले ते काय मला सोडून, मला म्हणत नव्हत्या काय? अहो नाही बा, तुम्हाला पण म्हणत होतो, तुम्हाला सोडून जाऊ? नाही नाही नाही, बाहेर मी कपडे वाळू घालत उभी होते म्हणून तुम्हाला दिसले मी तर म्हणले, बोलले मला तुम्ही, नाही तर मला म्हणले बी नसत्या, चुपचाप चालला गेल्या असत्या नाही का. लय तुम्ही लगे गरीबासोबत असं वागत असते का लगे? हा मी गरीब झाले म्हणून मला असं करता का लगे? हं?
अहो चंदाबाई तसं नाही ना मग, सगळ्यालाच विचारू आलो आम्ही, सगळ्यालाच विचारू आलो. आ, तुम्हाला यायचं की नाही तेवढं सांगा फक्त. क्रुझर लावेले संध्याकाळी चार वाजता, दुपारून चार वाजता समजा अं, तयार राहा, क्रुझर मग लावेले तर मग क्रुझरमध्ये जायचं आपल्याला.
असं का हो? क्रुझर लावले का हो? बरं बरं, मी चार वाजता तयार राहते. ठीक आहे चालतं.
बरं तर तयार मग आम्ही बाकीच्या बी सांगून येतो.
हो हो जा जा, सांगा सांगा. अरे बापरे, चला पंढरपूरला जायचं आज, मग तयारी करायला लागेल. तयारी काय म्हणा, तयारी काय करत काम नाही एवढी, आज जायचं ना चार वाजता सकाळीच यायचं. चला पैसे आदले पान लागेल, इंतजाम करायला लागेल, भाड्या तोड्याचे पैसे आहे की नाही घरात, ते कोणाकडून उष्णे पाशणे घ्यावं लागेल जरशे हजार दोन हजार. चल बाय. इमल, ए इमल बाई, इमल बाई,
अरे बोला, काय म्हणता कडे?
आज चार वाजता पंढरपूरला निघायचं आपल्याला, तयार राह.
अरे बापरे, आज चार वाजता? अच्छा अच्छा, मला वाटलं उद्या निघायचं मग सकाळी सकाळी.
नाही नाही, आजच निघायचं. अं, कुर्जर गाडी लावेल सकोबाई ना, तर अं, त्याच्यात जायचं आपल्याला, जे काय भाडं होईल ते सगळ्यांनी मिळून भरायचं काय.
हो हो चालतं चालतं, ठीक आहे. बरं झालं बाई सांगितलं, नाही तुम्ही बसले असते उद्याच्या भरोश्यावर की उद्या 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 करत करत.
तर मग ठीक आहे. हं?
हो हो, राहते मी चार वाजता तयार राहते.
अं, चला मग आम्ही बाकीच्या आईला बी सांगते अजून. हं? ब- याला अं, आपल्या रिंकूला, अबू याच्या मम्मीला, अबुलीच्या आईला. हं?
हो हो सांगा मला बी येऊ द्या ना, येऊ द्या मला बी, काही काम नाही मला बी आता घरी. चला येते मी पण.
चल माय मग यायचं, चल.
हो हो चला.
ए रिंकू, बाहेर ये ग रिंकू.
काय हो, मी इकडे हो.
तू इकडे बाई.
काय हो, एवढं सगळ्या सगळ्या कुठं निघल्या?
तो इकडेच चार वाजता आज जायचं आपल्याला, हा, पंढरपूरला निघायचंय.
अच्छा, आजच का लगे?
हो, मग काय परवा जाती, उद्या एकादशी ना.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. अं, चार वाजता आज तयार राहते मी. चालतं चालतं.
अं, बरं मग अं, झालं का सगळ्या सांगून? ही राहिली ना तो सोबती, तिला बी सांगून दी.
माय बाई, कोण हो माझ्या सोबतीन? सगळ्या तर माझ्या सोबती नाही, असं काय करते हो बाई बबिता बाई?
तिला हो, गीता आपली आपली गीताला गीताला सांगून दे तू. आता बस झालं फिरणं, आता लय फिरलो आम्ही, सगळ्याच्या घरी जाऊन आलो. आता चला आपापल्या घरी आवरा. हो, आणि जे कोण कोण राहिलं ते आपापल्या यांना सांगून द्या बरं का, जे जल जल ध्यानाला ते ते. चला आता किती बा अकरा बारा वाजत आलेत. हां, तयारी पण करणे ना, घरचं आवर नाही ना, व्यवस्थित सगळं याला ठिकाणावर लावून मग जाणं लागेल ना काय.
हा हो, आवरा मग, जा जा आपापल्या घरी चला.
चल बाई, हे बी आवरते, चालते. हं, चल ये मग आवरा. ए हो, पण मग सखूबाई अं, गाडी कुठे उभं राहणार आहे काय ते पत्ता सांगून द्या.
अं, चौकात चौकात उभं राहीन पाय गाडी, मी सांगते क्रुझरवाल्याला चौकात उभं कर म्हणून. ठीक आहे, मग चौकात सगळ्यांनी तयार राहा. हं?
हा हो, चालतं.
आवर बाई मग रिंकू. हाव सको बाई, हाव. आबोलीला केलता का फोन? येईल नाही ना, नाही केला. आपण आल्यापासून केलाच नाही का फोन तू? नाही, एकदा आला होता, तिचाच आलता, तिच्या नवऱ्याच्या फोन आलता. तिचा फोनच नाही ना, सापडलाच नाही तिचा फोन. तर मग ती म्हणणार म्हणत होती अं, फोन घ्यायचा म्हणून नवीन, नवऱ्याला म्हणत होती घेऊन द्या घेऊन द्या, काय माहिती दिला का नाही त्यांनी घेऊन मग तिच्या नवऱ्यानं. असं असं ठीक आहे, फोन घेतलं तर करत जाईल मग ती रोज रोज फोन. आता आपण पाहून आलो ना, काही ताण नाही, काही नाही, टेन्शन एवढं मस्त आहे ती नाही का? हाव सको बाई, मस्त आहे, काही टेन्शन नाही. मी नाही घेत आहे सको बाई टेन्शन. बरं मग आवरा, चाल. हाव हाव चल. नाही बाई, रिंकूचा फोन आला होता. हं, पंढरपूरला जायचं म्हणते आज चार वाजता. चल आवरते मग पटापट, स्वयंपाक बिपाक करून ठेवते संध्याकाळचा, यायला बी काम येईन, पोराला बी खायला काम येईन. आणि मग आपण खाऊन बी जाऊ, काही मी बी खाई खाऊन जाईन. आणि उद्या तर उपवासाची, उद्या तर काही टेन्शन नाही. चल ना, आवरते पटापटा मग काहीतरी.
आता माय बाई एवढी मोठी बॅग होय व, आणि काय माय एवढ्या मोठ्या बॅगेत हा?
अहो अं, हिचं हिचं आहे रिंकूचं, आप- अं, परत सखूबाईचं, त्यात साड्या आहे, अं, बाकी काही नाही.
असं का? तिकी तिकीचं घेतलं का त्याच्यातच? बरं आहे बाई.
तर परसलेच खास घेतली हो, कुठून घेतली? वाव, लयच सुंदर आहे ग.
अगं मुन्नीची आहे, मुन्नीने घेतली होती यात्रेत. हं.
हो, पण लयच मस्त आहे गाड्या, तर हातात लयच भारी दिसू राहिली, एकदम उठून दिसू राहिली पाय.
हाव का? हं. अजून तर कोणीच नाही आलं हो, आपण तिघीच आलो.
येईन, त्यासाठी चारचा टाइम सांगेल सखूबाईना, असंच वेळ होतो मग एक एकीला एक एकीला यायला.
हम्म.
आता माय बाई सखूबाई तर लयच तयार झाली हो.
हा बाई, मग तुम्ही पण व्हायचं नाही तयार, तुम्ही कोण नाही झाले का तयार?
माय बाई म्हणलं आपल्याला तर उद्या जायचं मंदिरात, म्हणून नाही झालं बाई तयार, नाही तर वाटलं होतं मला मस्त नवी गिवी साडी नेसाव. हम्म.
सखूबाई सगळे हाऊस करून घेते बाई, आपण तर काहीच करत नाही पाय.
आता माय बाई, आणि आता याच्यात ह्या बॅगेत कोणतं सामान आहे हो तुमचं सगळ्याचं काय एकत्र?
अं, हो हो, म्हणलं मीच म्हणलं नाही, आपल्या आपल्या सगळ्या जे बॅगा घेतल्यापेक्षा एकच घेऊन द्या, तर सगळ्या साड्या बिड्या सगळं तिथंच ठेवू म्हणून पाय.
असं असं पण मस्त आहे गाड्या हा, लय मोठ्या बॅगा बॅगा जागा गुतवल्यापेक्षा गाडीत हे मस्त एकच बॅग.
हम्म.
पण अजून क्रुझर कसं काय नाही आली आपली?
माय बाई, मी पण राहिले होते ना मागं, दिला असता बाई मला सोडून तुम्ही.
नाही नाही, सोडत कोणालाच नाही आपण. चला, अजून गाडीच नाही आली.
असं का? तर इकडे इकडे उभे राहा सगळ्या एका साईडला, इकडे राहा. गाडी आली तर गाडी उभं करायला जागा ती आली गाडी, ती ती चला लवकर.
चला बरं, बसा पटपट गाडीत, चला. हो हो चला. नाही, ड्रायव्हर मामा कुठे गेले? हां,
गेले असं कुठं गाडी उभी करून. चला बसू आपण. अरे बापरे, बाया तर लगे बसले बी गाडीत. काय बापा बाय, दमच नाही लगे. हं? अ मामा चला लवकर. हो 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 आलोच. बरं झालं मावशा हो, तुम्ही मला जागा तरी ठेवली बसायला, नाही तर म्हणलं आता माया बी जागेवर बसल्या की काय मावशा. <laughs> मामा आम्हाला कळतं ना तुम्हाला जागा ठेवा म्हणून सगळी. हा, तुमच्या जागेवर कशाला बसा बरं आम्ही? हा?
काय बी इथंच अं, संध्याकाळ होत आली, काही दिवस मावलाय. अं, कधी पोहोचू बाबा आपण पंढरपूरमध्ये?
हो बाय खरंच ना, इथंच दिवस मामाला आपण कसं काय येईल. हे ड्रायव्हर मामाच नाही आले लवकर गाडी घेऊन सनी. लवकर यायचं ना हो मामा. बाई अजून पाच बी नाही वाजले, हे आभाळ येले माहिती का, म्हणून दिसू राहिलं असं वातावरण. इथं पाच वाजले फक्त आताशी.
असं का? हम्म. अगं हो, हे पावसानं हे आबाळानं आबाळानं हो राहिलं ते वातावरण खराब. वातावरण कसं आहे म्हणून ते स- ऊन पडत नाही ना, ऊन दिसत नाही ना आपल्याला. हं? सूर्य झाकला जातो या ढगाय ना हा, व म्हणून बाई मला वाटलं सात सात आठ वाजले की काय, कारण पहा ना कसं झालंय धुका असं अंधारलं कसं झालंय ना.
हम्म. बरं मामा पटकन चला बरं, फास्ट जरशी. बाई असं गडबड नका करू, फास्ट अँड बिस्ट, चुपचाप बसा जरा. वेळेवर पोहोचला पंढरपूरमध्ये बस झालं, तुम्हाला बाकीचे काय करणे.
हो मामा हो, वेळेवर पोचलं बस झालं, आम्हाला बाकीचं काही करणार नाही. चालतं चालतं. हो अं, गडबड नका करू, बरोबर नाही ते आपल्याला, टेन्शन नका घेऊ तुम्ही. अं, हा टेन्शन नाही घेत आम्ही.
हे भजन बिजन म्हणा हो गाडीत, भजन गिजन म्हणा. म्हण ना बाई तू म्हण, आम्हाला तर काही येत नाही पण तू म्हण. भजन तर नाही येत बाई मला, पण गाणं म्हणते विठ्ठलाचं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
काय घोगरा गाळ्यावर चुप बैस बबिता. चांगला आवाज कोणाचा आहे हो म्हणावं एखादं गाणं मस्त विठ्ठलाचं.
म्हणू का मग बी घोकरायचे पण इतकं बी नाही.
म्हण म्हण राणी म्हण.
माऊली चालली पंढरीची वारी, माऊली चालली पंढरीची वारी.
बस अन पुढं
हा इसरले ना मी, काय कोण पुढं इसरले पाय. गाडीत बसलो, निघालो, रस्त्याला लागलो, ते म्हणा ना पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल हे ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय.